Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, मी निलेश, आपलं स्वागत आहे Mumbai तकमध्ये. लोकसभा निवडणुकीचा जो रोमांच आहे तो सगळीकडे पाहायला मिळत आहे आणि पहिल्या टप्प्यातील मतदान जे आहे ते एकोणीस एप्रिलला म्हणजे उद्या होते आणि आज पुण्यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळेंनी पुण्यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केला, तर दुसरीकडं सुनेत्रा पवारांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आता हे उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर या दोघींची संपत्ती किती आहे याचा तपशील समोर आलाय आणि याच्यातली एक खास गोष्ट अशी आहे की सुप्रिया सुळेंवर चक्क सुनेत्रा पवार आणि पार्थ पवारांचं कर्ज आहे. हे कर्ज नेमकं किती आहे आणि सुप्रिया सुळेंची संपत्ती किती आहे, तसंच इकडं सुनेत्रा पवारांची संपत्ती किती आहे हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. तर जसं की आपल्याला माहिती आहे की बारामती लोकसभा मतदारसंघात होत असलेल्या या निवडणुकीची चर्चा राज्यच नाही तर देश पातळीवरती सुद्धा गाजते आणि सर्वांचं लक्ष पवार विरुद्ध पवार अशा या लढतीकडं आहे आणि या निवडणुकीमध्ये आता वेगवेगळ्या इक्वेशन्स जुळवण्याचं काम सुद्धा या मतदारसंघामध्ये होत आहे. एकीकडे शरद पवार तर दुसरीकडं अजित पवार, दोघेही आपापले उमेदवार निवडून आणण्यासाठी तिथं ठिय्या होऊन आहेत. असं असताना सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवारांनी पुण्यामध्ये आज बारामती लोकसभा मतदारसंघासाठी आपापले अर्ज दाखल केले. हे अर्ज दाखल केल्यानंतर या दोघींचीही संपत्ती किती आहे याचा तपशील हा इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती अवेलेबल झाला आहे. आणि त्यानंतर यामध्ये एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, ती म्हणजे सुप्रिया सुळेंवरती पार्थ पवार आणि सुनेत्रा पवारांचं कर्ज आहे. या तपशिलाची जर आपण सविस्तर माहिती घेतली तर सुप्रिया सुळेंकडं अडोतीस कोटी सहा लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे एकतीस इतकी जंगम मालमत्ता आहे, तर नऊ कोटी पंधरा लाख एकतीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस ही स्थावर मालमत्ता आहे. तर त्यांचे पती सदानंद सुळे यांच्याकडं एकशे चौदा कोटींची जंगम मालमत्ता आहे, तर चार कोटी सहासष्ट लाख सव्वीस हजार इतकी स्थावर मालमत्ता आहे. आता एवढी संपत्ती असताना सुद्धा सुप्रिया सुळेंवर पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार या दोघांचं कर्ज आहे. हे कर्ज किती आहे ते बघा. तर सुप्रिया सुळेंवरती पार्थ पवारांचं वीस लाखांचं कर्ज आहे, तर सुनेत्रा पवारांकडून सुप्रिया सुळेंनी तब्बल पस्तीस लाख रुपये घेतलेत असं या ॲफिडेव्हिटमध्ये दिसून येते. आता सुप्रिया सुळेंनी नेमकं कोणत्या कारणासाठी पार्थ पवार आणि सुनेत्रा पवारांकडून हे कर्ज घेतलंय याचे तपशील काही आपल्याला मिळू शकलेले नाहीत. मात्र इकडे जर आपण सुनेत्रा पवारांची जर संपत्ती जाणून घेतली तर सुनेत्रा पवारांकडं जंगम मालमत्ता आहे बारा कोटी छप्पन्न लाख अठ्ठावन्न हजार नऊशे त्र्याऐंशी रुपये, तर अठ्ठावन्न कोटी एकोणचाळीस हजार इतकी स्थावर मालमत्ता सुनेत्रा पवारांकडे आहे. तर त्यांचे पती असलेले अजित पवार यांच्याकडं तेरा कोटी पंचवीस लाख इतकी जंगम मालमत्ता आहे आणि सदोतीस कोटी पंधरा लाख इतकी स्थावर मालमत्ता आहे.
आता हे संपत्तीचं विवरण समोर आल्यानंतर चर्चा होते ती सुप्रिया सुळेंनी पार्थ पवार आणि सुनेत्रा पवार यांच्याकडून घेतलेल्या या कर्जाची. आता हे कर्ज नेमकं त्यांनी का घेतलंय आणि निवडणुकीचा हा ननंद विरुद्ध भावजय असा लढा एकीकडे सुरू असताना या कर्जाची बारामती लोकसभा मतदारसंघासोबतच संपूर्ण महाराष्ट्रभरात चर्चा सुरू आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.